राजांच्या जीवनामध्ये मला आवडत असलेले एक सुंदर गोड चरित्र दोन मिनिटाचं सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. व राजे एवढे होऊन गेलेत मोठे, ऐका, या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जातीमधल्या माणसाने अभिमान करावा असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ते कुठले एका जातीचे नव्हते, म्हणून महापुरुषांना एका जातीमध्ये कधी कोंडून ठेवायचं नाही. हे सगळ्या करता जगले. प्रत्येक जातीने आणि प्रत्येक धर्माने अभिमान बाळगावा एवढं मोठं व्यक्तिमत्व या मातीमध्ये झालं शिवाजी राजे. हो, स्वराज्याची निर्मिती केली राजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ठरला आणि राज्याभिषेक झाला. तारीख किती होती पोरांनो, सांगता येईल का कोणाला राज्याभिषेकाची? तुम्ही म्हणा आता सांग तूच, किती होती तारीख? बरं, महाराजांचा जन्म किती तारखेला झाला? एकोणीस फेब्रुवारी एकूण किती सोळाशे तीस, बरोबर. हे पाठ आहे आपल्याला. पण ऐका, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्याची तारीख आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. किती आहे? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. म्हणजे महाराज राजे झाले, छत्रपती झाले. आणि त्यांचा ऐका, राज्याभिषेक झाला महाराजांचा. आणि महाराजांचा राज्याभिषेक होऊ नये असे अनेक प्रयत्न केले होते त्या औरंगजेबाने की शिवाजी राजे छत्रपती होऊ नये. आणि प्रयत्न केले महाराजांचा राज्याभिषेक रोखण्यासाठी. त्या औरंगजेबाने त्याच्या दूत भावाची नेमणूक केली होती अहिल्यानगर नावाचा जिल्हा, म्हणजे पूर्वीचा अहमदनगर, आजचा अहिल्यानगर. त्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा नावाचा तालुका, त्या श्रीगोंदा नावाच्या तालुक्यामध्ये ती कृष्णा भीमा नदी वाहते. त्या भीमेच्या काठावरती असलेला एक गड, त्या गडाचं नाव आहे बहादूरगड. आणि त्या बहादूर गडावरती औरंगजेबाचा एक दूत भाऊ राहत होता. त्याचं नाव होतं, लक्ष देऊन ऐका, त्या दूत भावाचं नाव होतं खान जहान बहादूर खान कोकलदास शैबतजंग. राहिलं का लक्षात? काय होतं नाव त्याचं औरंगजेबाच्या दूत भावाचं? खान जहान बहादूर खान कोकलदास शैबतजंग. काही काही लोक मला विचारतात, महाराज त्याची बायको कसं नाव घेत असेल त्याचं, एवढं अवघड नाव आता कसं का घेणं आपल्याला करायचंय काय? पण या गड्याचं नाव मात्र फार वजनदार होतं बरं का नाव या गड्याचं, खान जहान बहादूर खान कोकलदास शैबतजंग. शॉर्ट फॉर्म मध्ये त्याला म्हटलं जायचं बहादूर खान. राहत होता कुठे? बहादूर गडावर. आणि त्याच्यावरती जबाबदारी ही होती की शिवाजी राजांचा राज्याभिषेक होता कामा नाही. आणि राज्याभिषेक झाला आणि आग्र्यावरून शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर औरंगजेबाने एक पत्र लिहिलं या बहादूर खानाला. आणि पत्रामध्ये असं लिहिलं, बहादूर खाना, अरे तू करतो काय, तिकडे राज्याभिषेक झाला, तुला कशाला पाठवले? राज्याभिषेक रोखायला, आणि तू करायला लागला काय? एवढा राग आला त्या औरंगजेबाला. आता औरंगजेब आपल्याला काही सोडणार नाही हे त्याला माहिती होतं, पण ते हुशार होतं आणि औरंगजेबाची दुखरी नस त्याला माहिती होती. त्यांनी परत पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलं बहादूर खानाने, हुजूर मी अनेक प्रयत्न केले इकडून दक्षिणेकडून राज्याभिषेक रोखण्याचे, पण करू काय? बहुतेक खुदाचीच इच्छा असावी की शिवाजी छत्रपती व्हावे. बघा काय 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 लिहिलं त्याने, संवाद किती गोड आहे का? हुजूर मी अनेक प्रयत्न केले इकडून राज्याभिषेक रोखण्याचे, पण बहुतेक खुदाची इच्छा असावी की शिवाजी छत्रपती व्हावे. पण आता जे झालं ते झालं. पण हुजूर मी इथं बहादूरगडावर एक कोटी रुपये जमा करून ठेवलेत आणि दोनशे दक्षिणी घोडे जमा करून ठेवलेत. एवढा पावसाळा झाला की आग्र्याला सगळं पाठवून देतो. त्याला माहिती होतं हे पैसे म्हटलं की लय भळभळतं, बाकी सगळं विसरतं पैशाच्या पुढे. त्याने ते पत्र लिहिलं आणि औरंगजेबाने ते पत्र वाचलं. एक कोटी रुपये वाचले त्या काळचे. एक कोटी ऐका, चारशे वर्षापूर्वीचे किती असतील ते? तुमच्या लहानपणीचे शंभर रुपये आजचे लाखो रुपये आहेत ना. त्या काळचे एक कोटी म्हणजे विचार करा किती पैसे असतील ते, किती पैसे. आणि एक कोटी शब्द ऐकला, ते बळबळलं, ते म्हणलं वा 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 भले पट्टे शाबास, लवकर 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 पाठवून दे. ते तसं वाचलेलं ऐकलं त्याने, त्या बहादूर खानाने. ते म्हटलं आपलं काम झालं, म्हणलं हे बळबळलं आणि काम झालं म्हटलं आपल्याला. आता एवढा पावसाळा फक्त चार महिने होऊ द्या, एक कोटी पाठवून द्यायचे. पण पुढचा मुद्दा ऐका लक्ष देऊन, एक कोटी रुपये बहादूरगडावर आहेत. ही बातमी जेवढ्या वेगामध्ये औरंगजेबाला आग्र्याला कळाली त्याच्या दुप्पट वेगामध्ये ही बातमी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांना कळाली. आणि महाराजांनी आखणी केली. अरे म्हटले आता राज्याभिषेक झालाय आणि लाखो रुपये खर्च झालाय. ते काशीहून ब्राह्मण आणले, ते गागा भट्टन हेन तेन राडा तुम्हाला सगळ्यांना माहिती, एवढा मोठा खर्च झालाय. अनायासे संधी उपलब्ध झाली आपल्याला एक कोटी रुपये कमवायची. आणि महाराजांनी आखणी केली एक कोटी रुपये उडवायचे बहादूरगडावरले. मग आवाज दिला शिवाजी महाराजांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना. आणि हंबीररावांना महाराज म्हटले, हंबीरराव एक कोटी रुपये बहादूरगडावरती आहेत. हंबीररावाचा शब्द आहे का? हंबीरराव म्हटले महाराज आणतो. काय म्हटले ते? पुढचं काहीच नाही बरं का. महाराज फक्त एवढे म्हटले, हंबीरराव गडावरती एक कोटी रुपये. हंबीरराव म्हटले आणतो. बरं आणणं सोपं आहे का? आणि तिथं कारण दिले नाही त्यांनी. ते नाही म्हटले की राजे आता थोडा मला ॲलर्जी जरा अंग कणकण करते, बघू पुन्हा, असं म्हणले का?
नाही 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 ते काय म्हटले, आणतो. आणि आणणं एवढं सोपं नाही. का सोपं नाही आहे का? कारण बहादूर गडावरती बहादूर खान पस्तीस हजाराची फौज घेऊन उभा आहे तिथं, आणि हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि पस्तीस हजाराच्या सैन्यामधून एक कोटी उडवणं एवढं सोपं नाही. पस्तीस हजाराबरोबर लढण्यासाठी कमीत कमी पन्नास हजाराची तरी फौज लागेल. गडाव सैन्य नाही, अजिबात सैन्य नाही. कारण गडाचा नियम, काल परवा जी अक्षय तृतीया झाली ना दहा तारखेला, अक्षय तृतीयेपर्यंत सगळे मावळे स्वराज्य संवर्धनासाठी बाहेर पडायचे. आणि अक्षय तृतीया झाली की आपापल्या गावाला शेतीचे काम करायला सगळे मावळे निघून जायचे. ते उन्हाळ खरडा आणि ते नांगरणी मशागत आणि पुढे आगुट मोहरायची आणि शेतीमध्ये ते पेरायचे. सगळं सैन्य जायचं, सैन्य गडावर नाही. पण आपल्याकडे आणीबाणी झाली, भूकंप झाला, काही दंगल झाली की राज्य राखीव दल नावाचं एक दल असतं ना शासनाकडे, ही संकल्पना सुद्धा शिवाजी महाराजांची. कायम गडावरती एक हजाराचं सैन्य राज्य राखीव दल म्हणून असायचं. हंबीररावांनी दहा हजाराचं सैन्य होतं, ते दहा हजाराचं सैन्य समोर बोलवलं राज्य राखीव दल. एक हजार सैन्य ठेवलं गडाच्या संरक्षणासाठी आणि उरलेलं नऊ हजार सैन्य घेऊन हंबीरराव निघाले. पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये आल्यानंतर दोन फाळण्या केल्या नऊ हजाराच्या सैन्याचा, एक केली दोन हजाराची आणि एक केली सात हजाराची. सात हजाराचं सैन्य घेऊन त्यांच्या हाताखालचा सरदार पुण्यामधून निघाला शिक्रापूर, त्यानंतर पुढे शिरूर, शिरूरवरून नगर आणि नगरवरून पूर्वेकडे असणारा तो बहादूरगड, तिकडच्या दिशेने सात हजाराचं सैन्य घेऊन त्यांच्या हाताखालचा सरदार निघाला आणि दोन हजाराचं सैन्य घेऊन स्वतः हंबीरराव मोहिते पुण्यामधून सोलापूर हायवेने सांडस पाटस करत करत उजवीकडे वळाल्यानंतर बहादूरगडाच्या जवळ एक गाव लागतं, त्या गावाचं नाव आहे करकुंभ नावाचं गाव. त्या करकुंभला महेश महाराज ते येऊन थांबले दोन हजाराचं सैन्य घेऊन. आणि इकडे लक्ष द्या जरा, तिथे किती कोटी आहेत? एक कोटी. सैन्य किती? इसरले काय एवढे लोक? पस्तीस हजाराचं सैन्य ना. आणि हे किती घेऊन निघाला हाता हाताखालचा सरदार? किती? फक्त सात हजाराचं. कुठे? नगरमध्ये आला. नगरकडून गडाच्या दिशेने त्यांनी कूच केली त्या सैन्याने आणि गडाच्या दिशेने निघाले की त्याच वेळेला त्यांनी जे मोठ्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली त्या सैन्याने, शिवाजी राजांच्या हातामध्ये तलवारी, घोड्यावरती बसलेले ते सैन्य, आणि गड जसा जवळ येत होता तसं तसं मावळ्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली, जय भवानी. झोपा तुम्ही, झोपा. मावळे रक्त कुठे गेलं, गरम झालं नाही का? मावळ्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली, ऐका, हर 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 हर. एवढ्या घोषणा दिल्या जोरा जोरात, सात हजार मावळ्याचा आवाज बहादूर गडावरती जाऊन पोहोचला. ते बहादूर खान म्हणायला लागलं, हे कसला आवाज आहे? सैन्य म्हटलं बेडकोच्या वाडीला सप्ताह सुरू आहे आणि तिथला आवाज आहे. कोणाचा आवाज आहे सांग? ते म्हणले ते आले ते. सैनिक काय म्हणतो बहादूर खानाला, ते आले ते, त्यांचा आवाज आहे.
तो म्हणला ते म्हणजे कोण? सैनिक म्हणला मराठी. मराठी म्हणजे मावळे असा अर्थ घ्या. काय म्हटला तो? मराठे आले मराठे. आणि बहादूर खान म्हणला दिवसा? हो म्हणले दिवसाच आले. बहादूर खान म्हणला ते तर रात्री येते, दिवसा कस काय आले? आणि खरे बरं का, महाराजांच्या लढाया कधी व्हायच्या? सगळ्या रात्री, आणि बहुतेक सगळ्या लढाया आमोशाच्या रात्री. ते मुहूर्तन ते भानगड याच्यामध्ये पडत नव्हते महाराज. ते आपल्याला नाद लागला मुहूर्तन ते. आपल्या घरातला माणूस एखाद्या कामासाठी घराच्या बाहेर पडतंय, दोन चार पावलं पुढं गेलं की परत येतं. त्याला विचारलं का रे आला? काय नाही म्हणले मांजर आडवं गेलं. मला नेहमी प्रश्न पडतो त्या मांजराला काय वाटत असेल, हे आडवं गेलं, मांजराला हे आडवं गेलं, हे आपण मानणार आहेत का नाहीत? मांजर आडवं गेलं, मुहूर्त नाही, हे नाही ते नाही, हे अलीकडे आपण बघायला लागलो. पण राजे बघत होते का? अहो जवळपास नव्वद टक्के लढाया आमोशाच्या रात्री असायच्या. आणि याला सवय रात्री येतात, दिवसा कस काय आले ते. आणि ज्या अर्थी दिवसा आले त्या अर्थी भयानक आले असणार, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की मी तर पस्तीस हजाराचं फौज घेऊन उभा आहे. आणि ज्या अर्थी दिवसा आले त्या अर्थी नक्कीच पन्नास एक हजार तरी जमा करून आणले त्यांनी मावळे. त्या भीती भीतीने गडावरचं सगळं सैन्य काढलं त्यांनी, खाली घेतलं लढायला समोर. इकडून सातच हजार होते हे मावळे, पण घोषणा एवढ्या मोठ्याने देत होते ते, त्याला वाटलं नक्की पन्नास साठ हजार आलेले असणार हे आपल्या बरोबर लढायला. त्या भीती भीतीने सगळं काढलं त्याने सैन्य, फक्त दोन चोपदार ठेवले वरी, जसे आपल्या माग आहेत ना, हे असेच होते बघा. तिथं गडाचं संरक्षण करा फक्त दोघ जण ठेवले, भालदार चोपदार. बाकी पस्तीस हजाराचं सैन्य त्यांनी खाली काढलं ना असं रणांगणामध्ये उतरवलं. इकडून मावळ्यांनी जोरदार घोषणा देत समोरासमोर सैन्य आलं. ते मावळ्यांनी घोषणा दिल्या, हर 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 हर. बहादूर खान म्हणत होता, आक्रमण तत्त दिन दिन काटो तोडो इन मराठो को. आणि बघता बघता दोन्ही सैन्य आमने सामने आले, तरवारी उपसल्या आणि आता वार होणार की त्याच वेळेला मराठ्यांनी रिव्हर्स गेअर टाकला आणि मराठे म्हटले भागो, लागले ना पळायला माग. ते सात हजार कधी युद्ध सुरू व्हायच्या टायमाला रिव्हर्स गेअर टाकला आणि लागले पळायला, भागो म्हटले. मराठे पुढे पळायला लागले, मुघल माग, मराठे पुढे मुघल माग. एक मैल, दोन मैल, तीन मैल, चार मैल, पाच मैल, आठ मैलापर्यंत पुढे पळाले. आणि पळाल्यानंतर तो बहादूर खान पस्तीस हजाराला म्हणतो, रुको रुको रुको, भगोडे भाग गए, अब नहीं आएंगे, चलो पीछे. पस्तीस हजाराचं सैन्य त्यांनी वळवलं, निघाला गडाकडे. चारच मैल पुढे गेला. तेवढ्या वेळात त्याच्या मागचा सरदार पळत आला, म्हटलं हुजूर ते परत आले.
ते म्हणे कोण? ते आता पळालेले मराठे आले म्हणले परत. त्याला तर सुचायचं बंद झालं. ते मला परत आले. परत त्यांनी ती पस्तीस हजाराची फौज वळवली मराठ्याकडे. मराठे काय तावा तावामध्ये सातच हजार होते, घोडे पळवायचे, हातामध्ये तलवारी, जवळ आले की मोठ्या मोठ्याने घोषणा द्यायचे, हर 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 हर. तिथं गेल्यानंतर आता एकमेकाच्या समोर फौज आले. हा इकडून म्हणत होता, काटो तोडो छोडो मत इन्हें भागने मत दो, तोडो इन मराठो को. आणि बघता बघता सैन्य आमने सामने आलं, तलवारी उपसल्या आणि आता वार होणार की त्याच वेळेला मराठे म्हटले भागो, लागले परत माग पळायला. वळून सगळं सात हजाराचं मराठे पुढे मुघल माग, मराठे पुढे मुघल माग, एक मैल, दोन मैल, पाच मैल, दहा मैल नगर आलं. नगर पर्यंत सगळे पळाले. नगर सोडून मराठे पुढे पुण्याच्या दिशेने पळायला लागले की बहादूर खान त्यांना म्हटला, रुको रुको रुको. अरे म्हणले मला वाटलं पन्नास हजार आहेत, हे तर सातच आहेत. भेले म्हणले आपल्याला बघून, अब नहीं आएंगे, चलो पीछे. निघालं परत पस्तीस हजाराचं सैन्य. पाच दहा मैल पुढे गेलं, गड दिसायला लागला त्यांना. त्याच वेळेला परत मागचा सरदार पळत आला, म्हटला हुजूर, पुढचं माहिती आहे ना तुम्हाला काय म्हटलं तो, हुजूर ते परत आले. आता परत आले म्हणलं ते खालीच बसलं डोक्याला हात लावून. अरे काय धंदा राव म्हणला, याला कुठं युद्ध म्हणतेत का काय? तावा तावात पळत येतेत आणि लढायला गेलं की पळून जातेत, काय करावं सुचेना त्याला. पण त्याने आता ठरवलं, अब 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 जिथपर्यंत पळते तिथपर्यंत पळवायचे, दामटवायचे ते ना, आता त्यांना अजिबात सोडायचं नाही. आणि तो म्हटला, जब तक तोडेंगे नहीं तब तक, हा माहिती आहे हे काय, छोडेंगे नहीं. आता त्यांना तोडल्याशिवाय परत यायचं नाही. यांचा निर्धार झाला, आता अजिबात परत नाही, जिथपर्यंत पळते तिथपर्यंत. मराठ्यांनी इकडून ठरवलं, दोन वेळेला हुलकावणी दिली, बस झाली, आता सरळ घुसायचं, एक तर आपला जीव जाईल, नाही तर पस्तीस हजाराचं सैन्य सातच हजार सगळं कापून येऊ आपण. मराठ्यांचा निर्धार, यांनी निर्धार केला, दोन वेळेला हुलकावणी बस झाली, जिथपर्यंत पळतील तिथपर्यंत पळवायचे. आणि बघता बघता आमने सामने आल्या फौजा, तलवारी उपसल्या, घोषणा दिल्या आणि आता वार होणार की त्याच वेळेला तिसऱ्यांदा मराठ्यांनी रिवर्स गेअर टाकला, भागो भागो म्हटले मराठे, लागले पळायला. पण आता याचं ठरलं होतं काय, आता परत जायचं का, आता जिथपर्यंत पळतील तिथपर्यंत ताणायचे. बघता काय, पुढे मराठे पाठीमागे मुघल, पुढे मराठे ते पाठीमागे मुघल. पळता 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 नगर आलं, पुढे शिरूर आलं, शिक्रापूर, रांजणगाव शिक्रापूर ओलांडलं, शिक्रापूर पर्यंत मराठे पळवले. आता पुन्हा जवळच राहिलं ना. तिथं गेल्यानंतर त्याचा एक सरदार, त्या त्या औरंगजेबाचा सरदार त्या बहादूर खानाला म्हटला, हुजूर आप चलते है पीछे. ते म्हणला तू ग बस, कळतंय म्हणले मला. आता अजिबात परत जायचं ठरलं होतं ना, आता जिथपर्यंत पळते तिथपर्यंत थांबायचं. तू अजिबात बोलू नको म्हणले, पळायचो आपल्याला यांना. आता शिक्रापूर आलं, शिक्रापूर सोडलं, पुण्यामध्ये सात हजाराचं सैन्य पोहोचलं. आता लक्ष द्या, पुण्यामध्ये गेल्यानंतर हा पाठीमागून पस्तीस हजाराची फोन घेऊन आला होता सगळी पाठीमाग. पुण्यामध्ये मावळे आले. पुण्यामध्ये आल्यानंतर काही गेले कात्रजच्या घाटात, काही गेले दिवे घाटात आणि काही गेले सिंहगडच्या घाटात. एक मावळा त्याला पुण्यामध्ये बघायला भेटला. सगळं पुण्यामध्ये फिरला तो पस्तीस हजाराचं सैन्य घेऊन, पण एक मावळा त्याला बघायला भेटला नाही. सरते शेवटी म्हणला ते गेले, आता गेले म्हणे आपल्याला भेऊन, अब चलते हे पीछे. आणि जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली त्या बहादूर खानाने, जीतम जीतम जीतम, म्हणजे मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मराठे गेले पळून मला भिवून. आणि पस्तीस हजाराचं सैन्य घेऊन तो निघाला नगरच्या दिशेने. आता आले नाही मराठे, पण गंमत अशी घडली ऐका, सात हजाराच्या फौजेनी पस्तीस हजाराचं पळवत नेलं पुण्यात त्याचं सैन्य. आणि इकडे बहादूरगडाच्या जवळ हंबीरराव दोन हजाराचं सैन्य घेऊन बसले होते ना, त्यांना एका हेराने बातमी कळवली की हंबीरराव हा डोकेबाज पस्तीस हजाराचं सैन्य घेऊन पुण्यात आलाय, सगळं रान मोकळे, बघा म्हणे आता तुमचं काम करा तुम्ही. तिथं गेले दोन हजारचं सैन्य घेऊन, तिथं कोण होते? हे विसरून, हे चोपदार होते ना दोघ जण. त्या चोपदाराला काय तलवारी बिलवारी नाही, एक एकच फटका हाणला त्यांनी मावळ्याने. सुजले ते, बसले कोपऱ्यात. आता कशाला लढते ना एवढ्या बरोबर? ते म्हटले काय न्यायचं तर न्या, आम्हाला काय करू नका. बसले आपले ते कोपऱ्यात दोघ जण. एक कोटी रुपये उडवले त्यांनी. किल्ल्यावरती असलेलं, गडावरती असलेलं मौल्यवान साहित्य उचललं, घोड्यावरती लादलं. बरंच साहित्य होतं मौल्यवान, पण त्यांना ते घेता आलं नाही. पण जाता जाता दुर्दैवाने भाऊ त्यांनी ते पेटवून दिलं. जेवढं घेता आलं तेवढं घेतलं आणि राहिलेलं सगळा गड पेटवून दिला. ते परत सांडस पाटस करत करत सोलापूर हायवेने पुण्यामध्ये आले आणि पुण्यातून रायगडावरती हे सगळं सैन्य गेलं. आणि हा इकडं म्हणत होता जीतम जीतम जीतम. अरे कशाचं जीतम, सगळं जळम, सगळं गेलं ना जळून तुझं. ते गेलं नगरमध्ये आणि गेलं गडाच्या जवळ. जसा जसा गड जवळ येत होता त्याला सगळा धूरच दिसायला लागला. त्याला कळे ना धूर कशाचा आहे हा. तेवढा ते भालदार चोपदार आले, हात जोडून म्हटले हुजूर सब ले गए. ते म्हटलं कोण? मराठे. ते म्हटलं मग हम किन के पीछे थे? ते म्हटलं मराठे के इधर कोण आया था? मराठे. मग लक्षात आलं असं बनवलं या मराठ्यांनी आपल्याला. मग सातशे वर्षापूर्वी लक्ष देऊन ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं जगातलं हे पहिलं सर्जिकल स्ट्राईक आहे. जगातलं पहिलं. किती वर्षापूर्वी?
चारशे चारशे वर्ष होऊन गेले ना या गोष्टीला. चारशे वर्षापूर्वी एवढी मोठी मोहीम. आता सगळ्यांना माझा प्रश्न आहे, उत्तर द्या. एवढी मोठी मोहीम, एक कोटी रुपये शिवाजी महाराजांनी उडवले, काही खर्च आला का या मोहिमेला? खर्च काय? एखादा मावळा खर्ची पडला का? एकही मावळा खर्ची पडला नाही. प्रत्यक्ष लढाई झाली का? नाही झाली प्रत्यक्ष लढाई. फक्त थोडं पळावं लागलं त्यांना, भागो बास एवढंच, फक्त थोडं पळावं लागलं. पण फायदा किती झाला? एक कोटी रुपयाचा फायदा झाला. हे शिवाजी महाराजांचं युद्धतंत्र होतं, ही बुद्धिमत्ता होती महाराजांची. अरे काय लोक मावळे जमवून ठेवले होते, एकाच शब्दामुळे जीव द्यायला देखील मागे पुढे बघत नव्हते मावळे. किती अनेक मावळे आपल्याला सांगता येतील. आणि अशा या शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबारायाच्या जीवनातल्या प्रासंगिक स्वरूपाचा अभंग आणि त्याचा विचार माझ्या फावल्या वेळेमध्ये तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. एक पाच मिनिट तुमचे एक्स्ट्रा घेतले, त्याबद्दल सगळ्याची क्षमा मागतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली.